किशोर तोडासे. मी सातव्या अ वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पाथरी. महिला सबलीकरण या विषयावर एकपात्री भूमिका अभिनय सादर करीत आहे. दादा, काका, कुणी कुणी आहे का इथे? दादा, काका, कुणी आहे का इथे? कोण आहे? काय हवंय? काय दादा काका करताय? काय लावलंय काय? आणि एवढ्या रात्री काय करताय? दादा, मी ना जॉब करून घरी चालले होते. अचानक ना काही मुली माझ्या मागे लागली, शिट्या वाजवायला लागली, त्रास द्यायला लागली. मी खूप घाबरले हो. मला ना तुमचं घर दिसलं म्हणून मग मी इथे धावत पडत इथे आले. तुम्ही बाहेर चला ना, माझी मदत करा ना. मी बाहेर येऊ आणि बाहेर येऊन असं काय करू की ज्यामुळे तुला माझी मदत होईल? दादा, तुम्ही पुरुष आहात ना, त्यांना मारू शकता, ओरडू शकता, असं काहीतरी करा ना. त्यांना समजून सांगा ना. मी त्यांच्या बहिणीसारखी आहे, आईसारखी आहे, म्हणजे मी पण एक बाई आहे ना. त्यांना समजून सांगा ना. त्यांच्या पण घरी आया बहिणी असतील, तुम्ही त्यांना समजून सांगा ना.
खाली मग तुमचे.
मी समजून सांगू का? मला तोंड दिलंय म्हणून तुला पण तोंड दिलंय ना, तू नाही बोलू शकत त्यांच्याशी? दादा, असं नका ना बोलू. ती गुंड मूल माझ्या कशाला येतील? आणि मला मुळातच अशी शिकवण आहे की गुंड आजूबाजूला दिसले की त्यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही, तिथून पळत सुटायचं, वाचव वाचव ओरडायचं, कुणाची तरी मदत घ्यायची.
ए थांब ना.
अरे वा, चांगलं शिकवलंय. स्वतः कुणाला मदत करायची नाही, स्वतः स्वतःला मदत करायची नाही, पण दुसऱ्याकडून बरोबर मदत मागायची.
अरे धन्यवाद दाखवतात.
तू सांग, तू कोण आहेस माझी आणि माझा जीव का धोक्यात घालू?
नाही नाही, इथं नाही निघत.
ए श्रुती, आपले कन कबड्डी नाही का सायकल्या नाही होणार.
जर त्या पोरांकडे काही अवजार असतील, माझ्या डोक्यात घातला तर माझ्या घरच्यांना वाली कोण मग?
कबड्डी.
हो, सायकल्या नाही आहे.
दादा, तुम्ही असं नका ना बोलू.
हा,
तुम्ही या समाजाचे घटक
कोटी मग.
माहीत नाही. ह्या पोरी चांगल्या सायकल्याच्या झगड का न्याला याच गोष्टीवर.
आहात, आदर्श नागरिक म्हणून माझी मदत करा ना. बरं बरं बरं, आम्ही पण असा आदर्श नागरिक आणि तुम्हाला करायची मदत का?
धन्यवाद, धन्यवाद.
मग तुम्ही कोण बनणार? का तुम्ही नुसतं एकविसाव्या शतकात सुद्धा झाशीची राणी मदर टेरेसा त्याची उदाहरण देत बसणार? दादा, तुम्हाला नक्की म्हणायचं तरी काय? काय म्हणजे काय? तुम्ही काय म्हणजे काय? तुम्ही तुमच्या शरीराला कुणी पण तुमच्या शरीराला कुठं पण हात लावून जातं, तुम्ही त्यांना काही बोलत नाही.
धन्यवाद दाखवायचा, धन्यवाद.
जाऊ द्या, लक्ष नका देऊया. तुम्ही बसमध्ये उभे असता, तुमच्या कमरेला कुणी पण येऊन हात लावतं, तुम्ही त्यांना काही म्हण बोलत नाही. तुमच्या आजूबाजूला दहा काक्या दहा मावशा उभे असतात, त्यांना म्हणता हा पोर गावकरी दिसतोय, या पोरींना छेडतोय, त्या दुसऱ्या पोरींना छेडतोय, चला आता याची वाटच लावूया. असं का नाही वाटत तुम्हाला? दादा, कारण आम्हाला घरातून असं काही शिकवलेलं नाही.
ढबडे का टवडे बे?
आमच्या घरातून सांगतात मोठ्यानं हसायचं नाही, कपडे व्यवस्थित घालायचं, चार चौघात नीट बसायचं, मुलीची जात आहे ना, बाहेर जाताना बाबा किंवा दादा बरोबर जायचं, ती काळजी घेतात.
माहीत नाही रे बापा. टवळे टवळे.
आणि मुलीची इज्जत म्हणजे काचेचं भांड ना, खडखन तुटेल, कोणी हात लावलं तर तिथून फळ काढायचं, तिथून फळ काढायचं, हे सगळं जर आमच्या घरात आम्हाला शिकवलं जात असतोय, तर आम्ही कसं लढायचं स्वतःसाठी?
मग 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 हा झाले मग. ते एकही लिहिला नसेल. त्याचे एवढे दाखवायचे थांब. नाही, धन्यवाद दाखवत आहे.
म्हणजे तुला असं म्हणायचे आहे, तुमच्या घरातनं चांगले शिक्षण दिले जात नाही, संरक्षणाचे धडे दिले जात नाही.
तू लिहिलीस ना? किती लिहिलीस तू?
तुला अशा वेळेस काय शिकायला पाहिजे?
तू सहा लिहिलीस, ते उद्या. आता चार
शाळेतले काय शिकवतात, कॉलेजातले काय शिकवतात, त्या सर्वांपेक्षा महत्वाचा आहे हा समाज, हा जग तुला काय शिकवतोय.
दोनच राहिले. सच्ची सायखेडा राहिलाय, मुंजाळा राहिलाय अन
दादा, कशी घ्यायची स्वतःची काळजी?
झाला एवढा सायखेडा.
आमच्याकडे काय बंदूक आहे का?
हो, दोनच राहिले.
आला राग तर मारली गोळी लगेच.
थांब, हा दाखवते.
बंदुकानं चाकून काही होत नाही.
ए, धक्का नको लावा ना.
बंदुकानं वापरून सुद्धा काही फायदा नाही. बंदूक वापरायला जिगरा लागतो, हिंमत लागतो.
थांब, ते पाहिली पाहिजे.
ती हिंमत आहे का तुझ्यात?
कोण?
दादा, आमच्या घरातले, शेजारचे, मित्रमैत्रीण, नातेवाईक हे आमची इज्जत खाली पाडतात. आम्ही कसं लढायचं स्वतःसाठी? आणि लढायला पण आमच्याकडे काहीच नसतं. कसं नसतं? तुम्ही जीन्स पॅन्ट घालता ना, तुमच्या कमरेचा बेल्ट असतो ना, तोच मोठा हत्यार आहे. तुम्ही शाळेत जाता, कॉलेजात जाता, तुम्ही शाळेत जाता, कॉलेजात जाता, तुमच्याकडे पेन असतो ना, कोण छेडला ना त्याच्या शरीरात कुठेही मारा, मानेत मारा, पाठीत मारा, कुठेही मारा. जेव्हा पुरुषांना हळूहळू कळायला लागेल की बायकांना आपल्या शरीराचा अभिमान आलाय, त्यांना कळायला लागलंय की आपलं शरीर कोणा पुरुषांची जहागीर नाही, तेव्हा समजेल. आता तेव्हा समजेल की तेव्हा समजेल समजे पुरुष तुमच्याकडे मानानं बघायला लागतील.
सम
तेव्हा तुम्ही स्वतःच्या शरीराकडे मानानं बघा. मी तर म्हणतो नुसती छेडखानी नाही. दादा, तुम्ही नक्की खरं बोलते. या सर्वांचा मी नक्की विचार करेन.
पूर्ण मिशी हे झाली.
येते मी. अगं आता कुठे चालली? बाहेर पोरं आहेत ना. दादा, तुम्हीच सांगितलं हत्याराची काहीच गरज नाही, आता हिमतीची गरज आहे गरज आहे. आता मी हिंमत घेऊनच मी बाहेर जाणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.